पहलगाम इथे झालेला दहशतवादी हल्ला आणि प्रत्युत्तरादाखल भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. गुरुवारी रात्री पाकिस्तानने भारतातल्या 36 ठिकाणांना लक्ष्य करत 300 ते 400 ड्रोनच्या माध्यमातून हल्ला केला. यापैकी बहुतांश ड्रोन हे निशस्त्र होते. पाकिस्तानने भारतातल्या संरक्षण केंद्रांची माहिती मिळवण्याच्या उद्देशाने क्षेपणास्त्र आणि ड्रोनच्या माध्यमातून हा हल्ला केला होता, अशी धक्कादायक माहिती परराष्ट्र मंत्रालयाने दिली आहे. या हल्ल्यासाठी वापरण्यात आलेले ड्रोन हे तुर्कीमधले होते, असा दावाही परराष्ट्र मंत्रालयाने केलाय. परराष्ट्र मंत्रालयाने सांगितलं की 8 मे रोजी भारतातल्या विविध शहरांवर झालेल्या हल्ल्यासाठी पाकिस्तानी सैन्याने तुर्कीमध्ये निर्मिती केलेले ड्रोन वापरले असल्याची शक्यता आहे. ड्रोनच्या अवशेषांच्या प्राथमिक तपासांमधून हे ड्रोन तुर्कीमधल्या असिसगार्ड सोनगर मॉडेलचे होते, अशी माहिती समोर आली आहे. या ड्रोनचा वापर टेहळणी आणि अचूक हल्ल्यासाठी केला जातो. याबाबत अधिक माहिती देताना विंग कमांडर व्योमिका सिंग म्हणाल्या की 8 आणि 9 मे दरम्यानच्या रात्री पाकिस्तानी लष्कराने संपूर्ण पश्चिमेच्या सीमावर्ती भागामध्ये भारताच्या हवाई हद्दीचं अनेकदा उल्लंघन केलं. या हल्ल्याचा उद्देश भारताच्या लष्करी ठिकाणांना लक्ष्य करण्याचा होता. तसंच पाकिस्तानी सैन्याने नियंत्रण रेषेवरही मोठ्या प्रमाणात गोळीबार केला. त्या पुढे म्हणाल्या की सीमारेषेवरून मोठ्या प्रमाणावर ड्रोनच्या माध्यमातून घुसखोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आंतरराष्ट्रीय सीमेवर आणि नियंत्रण रेषेवर लेहपासून सरक्रीकपर्यंत 36 ठिकाणी सुमारे 300 ते 400 ड्रोन आणि इतर घातक पद्धतीने घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला गेला. या पत्रकार परिषदेत देण्यात आलेल्या धक्कादायक माहितीनुसार पाकिस्तानच्या या हल्ल्याचा उद्देश भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमच्या क्षमतेची तपासणी करणं आणि गोपनीय माहिती मिळवण्याचा होता. पाकिस्तानकडून ड्रोन पाठवण्याचा उद्देश लोकांमध्ये दहशत निर्माण करणं आणि भारतीय लष्कराच्या सैनिकी ठिकाणांबाबत माहिती मिळवणं हा असू शकतो, असं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलंय. या पत्रकार परिषदेत परराष्ट्र मंत्रालयाने पुढे असं सांगितलं की पाकिस्तानचा एक सशस्त्र ड्रोन भटिंडा इथल्या लष्करी केंद्राला लक्ष्य करण्याचा प्रयत्न करत असल्याने परिस्थिती अधिकच चिंताजनक बनली होती. मात्र हे ड्रोनही वेळीच नष्ट करण्यात आले. भारताने या हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं. परराष्ट्र मंत्रालयाने सांगितलं की पाकिस्तानी हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून भारताने 4 पाकिस्तानी एअर डिफेन्स साईट्सवर सशस्त्र ड्रोन पाठवले होते. त्यापैकी एका ड्रोनने एक एअर डिफेन्स रडार नष्ट केलं गेलंय. भारताच्या पत्रकार परिषदेनंतर पाकिस्तानचा दावा सुद्धा समोर येऊ लागलाय. भारताने आमच्यावरील केलेला हल्ला हा कट होता, असंच पाकिस्तानचे पंतप्रधानही म्हणत असल्याचं समोर आलंय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.